राज्यात दोन हजार बारा साली विधानसभेत गुटखा बंदीचा कायदा मंजूर झाल्यावरही त्याची अंमलबजावणी राज्यात होत नाही. मुंबई येथे पावसाळी अधिवेशनात पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी लक्षवेधीमध्ये हा मुद्दा उपस्थित केला. नागपूर शहरात गुटखा हा मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा नजीकच्या राज्यातून येतो. पोलीस आणि पीडीआय या दोघांच्या संगनमताने शहरात येतो. गुटखा व हुक्का पार्लर येथे युवा पिढी जास्त प्रमाणात येते व अनेक परिवारातील लोकांना जीवघेणे कॅन्सरसारखे आजार होतात. सरकारने गुटखा बंदी व हुक्का पार्लर यावर कठोर निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार कृष्णा खोपडे यांनी केली.
का गुटखा असो, तंबाखू असो किंवा हुक्का पार्लर असो किंवा हुक्का पार्लर असो, यावर टोटली बंदी घालण्याचं काम महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस केलं होतं. परंतु प्रॉब्लेम असा आहे का एफ डी आय आणि पोलीस या दोघांची तालमेल इतकं मजबूत आहे, त्यामुळे एफ डी आय अगर कारवाई करते तर पोलीसवाले पोलीसची मदत घेत नाही, पोलीसवाले कारवाई करते तर एफ डी आयवाले सांगतात का तुम्ही चुकीची कारवाई केली आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न फार गंभीर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये या गुटख्याच्या माध्यमातून अनेक प्रकार लोक लोकांच्या जीवाचा धोका आहे, लोक कॅन्सरच्या बिमाऱ्या फार मोठ्या प्रमाणात पसरत आहे. आणि म्हणून आज जी लक्षवेधी श्वेता महल्ले आणि त्यांचे आमच्या सहकाऱ्यांनी मांडली होती, त्यावर हा गंभीर विषय महाराष्ट्रांनी त्याची दखल घेतली, सरकारने त्याची दखल घेतली आणि पोलिसाले जास्तीत जास्त अधिकार द्यावे आणि हा गुटखा बंदीचे टोटली हे बंद व्हावं त्या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घेतला आहे. दुसरं, आपल्या नागपूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अखेर हा गुटखा येते कुठून, तर मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, या सगळ्या चारी पाची राज्यातून नागपूर शहरामध्ये हा गुटखा येते. आणि त्यामुळे गुटखा ये नागपूर शहरात येणं म्हटल्याने कोणाची ना कोणाची त्याच्यामध्ये मिलीभगत राहते. आणि म्हणून एफ डी आयची बी ताकद वाढवावी, एफ डी आयची बी त्याच्यामध्ये मदत घ्यावी आणि पोलिसाले बी अधिकार द्यावे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा महत्त्वपूर्ण विषय आज निकाली काढण्याचं काम मंत्री महोदयांनी केलं. अनेक सदस्य त्याच्यावर विधानसभेमध्ये बोलले बी आणि म्हणून त्याचा मार्ग निघावा आणि त्या दृष्टिकोनातून शासन प्रयत्न करत आहे.